करवीर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शिवसेनेत पक्षप्रवेश सुरूच आहेत. आज चिंचवडेतर्फे कळे येथील काँग्रेसचे दीपक पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. करवीर विधानसभा मतदारसंघात चंद्रदीप नरके यांनी आमदार असताना तर प्रचंड कामे केलीत. गेली पाच वर्ष सत्ता नसताना देखील त्यांनी मतदारसंघाचा कधीही संपर्क तुटू दिला नाही. कोणी अडचणीत असेल तर गट तट पक्ष न पाहता काम करणारे नेतृत्व म्हणजेच चंद्रदीप नरके असल्याचं दीपक पाटील यांनी सांगितलं.
माझं गाव दीपक पाटील, चिंचवडे तर्फे कळे. आज मी अ, काँग्रेस पक्षातून चंद्रदीप नरके गट, शिंदे गट, shivsena गटमध्ये मी प्रवेश करत आहे आणि या प्रवेश करत असताना मला नरके साहेबांच्या कामाबद्दल एक प्रभाव आणि एक चांगलं व्यक्तिमत्व बघून मी त्यांच्या आज गटात प्रवेश करत आहे आणि चिंचवड्याकडून माझ्यातर्फे पूर्णपणे जास्त ताकदीने मी त्यांना पुढे आणण्याचं काम करणार आहे आणि भागातून चांगल्या पद्धतीने काम करून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात मी नरके साहेबांच्या बरोबर कायमस्वरूपी राहील.
आज दीपक पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्यासोबत जोडले जात आहेत याचा आनंद आहे. त्याच्या प्रत्येक विधायक कार्यात मी सहभागी असेल. दीपक यांना माझं पूर्ण पाठबळ असेल, असं प्रतिपादन माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी यावेळी केलं.
तर दीपकचे संबंध हे आमचे ऋणानुबंध कायम राहिले. दीपक आणि आमच्यामध्ये कधी वैचारिक कुठे झालं असलं तरी मनानं आम्ही आणि दीपक एकत्र होतो आणि आज दीपकनं आपल्यासोबत काम करायचं ठरवलंय. आज पाऊस सुद्धा दीपक तुझं स्वागत करायला माझ्या आणि मला वाटते या सगळ्या गोष्टी करत असताना दीपक, तुम्ही जिथं प्रवेश केला तुला मी कधी अंतर पडू देणार नाही एवढंच खात्री देतो. आणि मला वाटतंय तुझं चिंचोड्यापुरतं नाही तर चिंचोड्यापासून आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी तुझा मोठा हातभार आम्हाला लागणार आहे. तुझं मित्रमंडळ मोठं आहे, समाजासाठी झोकून देऊन काम करणारा तू आहेस, प्रत्येकाच्या घराघरामध्ये तू पोचलेला आहेस. त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी खऱ्या अर्थाने दीपक मी तुला अंतर पडू देणार नाही आणि मित्र या नात्याने मी तुला स्वीकारतो. कार्यकर्ता नाही, एक मित्र, जवळचा सवंगडी या नात्याने मी तुला स्वीकारतोय.
यावेळी कुंभी कासारी सहकारी बँकेचे संचालक विलास देसाई, कोजीमाशीचे संचालक दीपक पाटील, देवराज नरके, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.